आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, आमचा राम राम घ्यावा. नमस्कार बांधवांनो, आज आपण जाणून घेणार आहोत तुकाराम बीज म्हणजे काय आणि त्यामागील सविस्तर माहिती. नमस्कार, मी ओंकार गावडे आणि तुमचं स्वागत आहे Omkar Che Gajali या यूट्यूब चॅनलवरती. तुकाराम बीज सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाईल. तुकाराम बीज सोहळ्याला लाखो वारकरी आवर्जून भेट देतात. संत तुकाराम बीज म्हणजे संत तुकाराम महाराजांच्या सदेह वैकुंठ गमनाचा दिवस, म्हणजेच या संतश्रेष्ठांच्या चरणी आपली कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. संत तुकाराम बीज निमित्ताने आपल्या अभंगातून साऱ्या ब्रह्मांडाला उदारण्याचे सामर्थ्य असणाऱ्या संत तुकारामांनी आजच्या दिवशी सदैव वैकुंठ गमन केले. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा असं म्हणत संत श्रेष्ठ तुकोबांनी देहू नगरीतून सदेह वैकुंठ गमन केले. तो दिवस तुकाराम बीज म्हणून आजही साजरा केला जातो. यंदा तुकाराम बीज सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाईल. तुकाराम बीज सोहळ्याला लाखो वारकरी आवर्जून भेट देतात. संत तुकाराम महाराजांनी तेव्हाही अनिष्ट रूढी आणि परंपरा यांच्या विरोधात आपल्या धारदार वाणीने रान उठवलं होतं. त्यावेळच्या समाजाला जागृत करण्याचं आणि त्यांना अन्यायाशी लढण्याचं बळ तुकोबांनी दिलं होतं. अगदी छत्रपती शिवाजी महाराजही संत तुकोबाराय यांना आदर्श मानत. फाल्गुन वैद्य द्वितीयेला तुकारामांचे सदैव वैकुंठ गमन झाले असे मानले जाते. संत तुकाराम महाराजांनी सोळाशे पन्नास साली फाल्गुन कृष्ण पक्षाच्या दुसऱ्या दिवशी मध्यान्हाला आपला देह सोडला असं सांगितलं जातं. मराठी संस्कृतीतील भक्त पंथांचे एक महान प्रवर्तक संत तुकाराम यांची जगभरात लाखो लोक पूजा करतात आणि लोक त्यांचे अभंग आणि शिकवणीपासून प्रेरणा घेतात. आजही थरारत मंदिरातलं झाड. संत तुकाराम महाराज सतत भावावस्थेत असायचे. ते सर्व काळ हरिनामात दंग असल्याने ते देहात असूनही नसल्यासारखेच असायचे. देहूला संत तुकाराम महाराज येथून वैकुंठाला गेले त्या स्थानावर आजही एक वृक्ष आहे, त्याचं नाव नादुरंगी. आजही तो वृक्ष तुकाराम बीजेला दुपारी बारा वाजता हलतो असे अनक अनेक जण मानतात. तुकाराम बीजेला सोहळा याची डोळा पाहायला लाखो भाविक देहूतल्या विठ्ठल मंदिरात गर्दी करतात.
तुकाराम महाराजांच्या नामाच्या घोषात आसमंत भरून निघतो आणि त्या दिवशी देवळाच्या आवारातला एक झाड थरारतं असं सांगितलं जातं. यामागची काय आहे पौराणिक कथा, तर चला आपण जाणून घेऊया. संत तुकाराम महाराजांनी समाजातील अंधश्रद्धांवर परखड भाष्य करतानाच विठोबाची मात्र मनोभावे पूजा केली. आपलं वर्चस्व त्यांनी विठ्ठलाच्या चरणी दान केलं. त्यांची अगाध भक्ती पाहून शेवटी विठ्ठलालाही तुकोबारायांच्या दर्शन घेणं क्रमप्राप्त झालं. मात्र फक्त दर्शनाने माझी तृणा भागणार नाही, तर तुझ्या चरणी कायम स्थान मिळो अशी विनंती तुकाराम महाराजांनी विठ्ठलाच्या चरणी केली होती. त्या विनंतीला मान देऊन श्री विष्णूंनी आपलं वाहन असणाऱ्या गरुडाला देहू येथे पाठवलं आणि शेकडो लोकांच्या उपस्थितीत कीर्तन करतानाच तुकोबाराय आमचा राम राम घ्यावा असं म्हणत देह वैकुंठाला निघून गेले. महापुरुष, संत, कवी हे जन्मावे लागतात, ते घडवता येत नाहीत असे आपण समजतो. हा समज खोटा ठरवणारे आपल्याकडील जबरदस्त व्यक्तिमत्व म्हणजे जगद्गुरु सर्वश्रेष्ठ तुकाराम महाराज. भगवंताची पताका खांद्यावर घेऊन असमांत जनजागृती वादळ निर्माण केले. तुकोबांचे अभंग वाचणारा प्रत्येक जण या वादळाने झपटला जातो. तुकोबा वामनाप्रमाणे सारी भूमी आकाशालाही गवसणी घालतात. सागराचा ठाव घेणारी आणि हिमालयाच्या उंचीला स्पर्श करणारी अशी तुकोबांची लोककार प्रतिभा होते. चार चौघांप्रमाणे सामान्य जीवन वाट्याला आलेले असूनही तुकोबांनी आपत्तींनी घेरलेल्या जगण्यातील वेगळा अर्थ सर्वांना समजून सांगितला. व्यवहाराची थोर शिकवण शब्द शब्दातून देत असतानाच भक्तीचे रहस्य उलगडून दाखविले. त्या अर्थाने संत तुकाराम हे या काळातील लोक संत होते. बहुजन समाजाला जागृत करून देवधर्म यासंबंधीची मते लोकांना पटवून देण्यामध्ये ते यशस्वी झाले. देवधर्मातील अनागोंदी त्याचप्रमाणे भोळ्या समजुती प्रयत्नपूर्वक नष्ट करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. समाजमनावरील अंधश्रद्धेचा पगाडा दूर करून लोकांना नवा धर्म, नवी भाषा देण्याचे काम संत तुकाराम महाराजांनी केले. संत तुकारामांचे धर्मक्रांतीचे समाज प्रबोधन आजही समाजाला मार्गदर्शन ठरलेले आहे. त्यांचे अभंग मानवी जीवनाला उपकारक ठरले आहे. संत तुकाराम गाथा म्हणजे बहुजनांची गीता आहे. ज्ञानोबा आणि तुकाराम महाराज महाराष्ट्राची सांस्कृतिक विद्यापीठ आहेत. त्यांचे साहित्य म्हणजे आध्यात्मिक ज्ञानाचा आधारवड आहे. ज्ञानेश्वरांनंतर जनार्दन स्वामी, एकनाथ महाराज, नामदेव आणि त्यानंतर संत तुकाराम यांनी भागवत धर्माची पताका सर्वत्र फडकली आहे.
भागवत धर्माचा कळस ठरलेल्या संत तुकारामांनी बहुजन समाजामध्ये पसरलेले धर्मकांडाची जळमटे आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून पुसून टाकली. अभंगवाणी महाराष्ट्राच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये वसवली. अभंग अभंगवाणीतूनच सत्य धर्माची शिकवण जगाला संत तुकाराम महाराज यांनी दिली. सामाजिक परिवर्तनाची वादळ सर्वत्र पसरली. जाती धर्माची उतरंड त्यांनी मोडून काढली. गुलामगिरीची चौकट मोडली. बहुजन समाजामध्ये स्वाभिमान निर्माण केला. संघ संघर्षमय जीवन जगूनही अध्यात्म, भावभक्ती, उपदेशाची कास न सोडणाऱ्या तुकाराम महाराजांनी फाल्गुन वैद्य तृतीयेला सदय वैकुंठ गमन केले. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटला जय संत तुकाराम महाराज लिहायला विसरू नका. धन्यवाद.